नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोयगांव तालुक्यातील बनोटी वरठाण परिसरात वीटभट्टी मालकांकडून सर्रासपणे अवैध वृक्षतोड, वीटभट्टीसाठी करण्यात येत आहे लाकडाचा सर्रास वापर, तर वन विभागाचे मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. ही बातमी आहे सोयगाव प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. सोयगाव तालुक्यातील बनोटी वरठाण भागात वीटभट्टी मालकांकडून सर्रासपणे वीटभट्टीसाठी अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात येत असून वन विभाग, महसूल विभाग याकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. सध्या उन्हाळा सुरू झाला असून दिवसेंदिवस निसर्ग संपदा झपाट्याने कमी होत चालली आहे. यामागील कारण म्हणजे दररोज शेकडो एकर शेतजमिनीचे बिगर शेतीत रूपांतर व त्या ठिकाणी उभे राहणारे कारखाने, सिमेंटची जंगले, मोठमोठे रुंद रस्ते, मोठमोठे प्रकल्प, राखीव जंगलात दिवसेंदिवस वाढत चाललेले अतिक्रमण, तसेच शेतकरी वर्ग व इतर लोक थोड्याशा पैशासाठी हिरव्यागार वृक्षांची सर्रासपणे तोड करून विक्री करत आहे. यामुळे वनसंपदा झपाट्याने कमी होत चालली असून यामुळे जंगल नष्ट होत आहे. त्यामुळे जंगलातील वन्य प्राणी हे मानव वस्तीकडे वळत आहेत. दिवसेंदिवस पावसाचे प्रमाण कमी होत चालले असून हवेतील ऑक्सिजन व वातावरणातील ओझोन वायूचा स्तर कमी होत चालला असल्याने निसर्गाचा समतोल झपाट्याने ढासळत चालला आहे. या सर्व समस्या थांबवण्यासाठी शासनामार्फत दरवर्षी करोडो रुपये खर्च करून वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन करण्यासाठी धडपड करत असताना दुसरीकडे बेसुमार वृक्षतोड केली जात आहे. सोयगाव तालुक्यातील बनोटी परिसरात अवैध वीटभट्टी मालक हे सर्रासपणे वृक्षाची कत्तल करून आपली पोळी भाजत आहे. तसेच तोडलेली लाकडे वीटभट्टीसाठी वापर करत असल्याचे दिसून येत आहे. सर्व तोडलेली लाकडे ही बनोटी परिसरातीलच असून नेमके हे कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे. कुठेतरी पाणी मुरत असल्याचे या बनोटी परिसरात शेतकरी व नागरिकाकडून, निसर्गप्रेमींकडून बोलल्या जात आहे. त्यामुळे परिसरात पावसाचे प्रमाण कमी अधिक होताना दिसते. नियमानुसार वीटभट्टी चालवण्यासाठी तहसीलदार यांचे परवानगी प्रमाणपत्र घ्यावे लागते व वीटभट्टीसाठी रबर, टायर, कोळसा याचा वीटभट्टीसाठी वापर करू शकतात. मात्र या ठिकाणी सर्व नियम धाब्यावर बसून कायद्याचा धाक राहिलेला नसून दिवसा ढवळ्या सर्रासपणे वृक्षतोड चालू आहे. तालुक्यात अवैध वीटभट्टीधारक यांच्या कडे नियमानुसार तहसीलदार यांचा कुठलाही परवाना नसताना वृक्षतोड करून वीटभट्टीमध्ये ते लाकडं वापरली जात आहे. त्यामुळे सोयगाव तालुक्यातील पर्यावरणप्रेमी यांची अशीच एक चर्चा आहे की वन विभाग कर्मचारी अधिकारी यांना वीटभट्टी मालक हे हप्ते देऊन हा प्रकार चालू तर नाही ना, अशी चर्चा होत असून वन विभाग अधिकारी कर्मचारी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यांच्या दुर्लक्षपणामुळेच मानवी जीवनावर व शेतीवर वाईट परिणाम होतोय. राज्य शासन दरवर्षी लाखो रुपये खर्च करून झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राज्यभर राबवतात, मात्र एकीकडे वृक्ष तोड करून मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे, असे मत पर्यावरणप्रेमी या परिसरातील रवी गरुड यांनी दिले आहे. वृक्षतोड करून वापरलेली लाकडं बनोटी वरठाण रस्त्यावरील गोमुख संस्थानसमोरील एका घनश्याम उर्फ पिंटू या व्यक्तीची मालकीची वीटभट्टी आहे, अशी माहिती मिळाली आहे. सोयगाव तालुक्यातील फरदापूर, सावळदबारा, जामठी, ठाणा, धनवट या ठिकाणी सुद्धा वीटभट्टी मालक वृक्षतोड करून भट्टीमध्ये जाळत असून आता तहसीलदार मनीषा मेमे जोगदंड वन विभाग यांच्यावर काय कारवाई करते हे बघणं तितकेच महत्त्वाचे ठरेल. अशाच काही बातम्यांसाठी बघत राहा ज्ञानपंख-24 NEWS.